नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक 24/9/2024 रोजी निर्गमित झाला एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय. जाणून घ्या सविस्तर बातमी. हा निर्णय कशाविषयी आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या गृह विभागांतर्गत वय वर्ष 40 ते 50 या वयोगटातील अधिकारी कर्मचारी यांना 2 वर्षातून एकदा, तर ज्यांचे वय 51 व त्यापेक्षा अधिक आहे अशा अधिकारी कर्मचारी यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी करणे बंधनकारक केली आहे. तसेच सदर वैद्यकीय तपासणीकरता 5000 रुपये इतकी रक्कम पर्यंत खर्चाची प्रतिपूर्ती करण्यात येते. सदर वैद्यकीय तपासणी करण्याकरता सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 8 डिसेंबर 2022 रोजीच्या शासन निर्णयामध्ये दवाखान्याची यादी नमूद करण्यात आलेली आहे. सदर दिनांक 24 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयानुसार गृह विभागातील अधिकारी कर्मचारी यांची वैद्यकीय तपासणी करता मुंबई कोकण विभागाकरता रुग्णालयाच्या यादीमध्ये नव्याने 3 रुग्णालयाचा समावेश करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार गृह विभागाअंतर्गत कार्यरत पोलीस अधिकारी कर्मचारी यांची वैद्यकीय तपासणी करण्याकरता मुंबई व कोकण विभागासाठी सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 8 डिसेंबर 2022 रोजीच्या शासन निर्णयाच्या प्रपत्र अ मध्ये नमूद केलेल्या रुग्णालयाच्या व्यतिरिक्त आता नव्याने Apollo clinic Vashi, Apollo clinic Andheri पूर्व व अपोलो क्लिनिक नाशिक या 3 रुग्णालयातून वैद्यकीय तपासणी करण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता दिलेली आहे. सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने आवश्यक असणारी विहित कार्यपद्धती निश्चित करण्याची कार्यवाही राज्य शासनाच्या गृह विभागामार्फत करण्यात आली यावे असे निर्देश देण्यात आलेले आहे. या निर्णयामुळे गृह विभागातील अधिकारी कर्मचारी यांना वैद्यकीय तपासणीकरता सोयीस्कर होणार आहे आणि त्याबाबतचा हा शासन निर्णय जो काल निर्गमित झालेला आहे इथं आपण दाखवत आहोत. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.